आज का नाही कामावरनं लवकर आले, कारण मला भाजी घ्यायला जायचं होतं आणि अंशजवळ तर काय मावशी आहेतच, त्यामुळं मग म्हटलं आज जरा भाज्या घ्याव्या, आरामात जावं घरी. दोन दिवसातनं एकदा मी भाज्या घ्यायला जाते आणि जाता जाता च पुण्यात चंदननगर आहे, तिथं भाजी मार्केट आहे. हे खूप छान इकडे भाज्या मिळतात ताज्या ताज्या, शेतकऱ्यांनी आणलेला माल इथं खाली केला जातो. पण आता सध्या की नाही दोन तीन दिवस झाले एवढ्या भाज्यांचे रेट महागलेत की काय सांगायचं. तर मला जास्त आत्तापर्यंत माहीत नव्हतं भाज्यांचे रेट काय असतात वगैरे, कारण अंश पप्पा तिकडं कामाला जातात त्यामुळे ते आणायचे, पण आता त्यांनी त्या बाजूनी जातच नाहीत, म्हणून खास वेळ काढून मी भाज्या आणायला गेले. त्यानंतर येता येता रिलायन्समधून थोडंसं अंशसाठी खाऊ घेतला, कारण शाळा उद्यापासून सुरू होणार आहे आणि त्यामुळं थोडंसं बिस्किट वगैरे असावेच, कारण कधी रुसलेला असेल, त्याला शाळेला जायची इच्छा नसेल तर त्याच्यासाठी बिस्किट घेतले की मग तो खुश होतो. जास्त काही बिस्किट वगैरे खात नाही तो, मारीगोल्ड आणि बोर्बन ते तेवढंच खातो. तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू
तुझा पहिला दिवस होता ना?
हा.
मग कसा गेला दिवस?
नका व्हिडिओ कसे वाटतात.
कसं नाही.
कसं नाही म्हणजे काय केलं जाऊन स्कूलमध्ये?
काय नाही.
काय केलं?
खेळलं.
खेळलं का? काय खेळलं?
अय्यो.
तू असा कसा झोपतोय रे? काय खेळला? हा, काय खेळला?
अय्यो, काय नाही खेळलं.
पहिला मला सांग अंश, कसा रे असं कसं खेळतात? सरळ बस, सरळ बस पहिला. ही हळद कुणी सांडली इथं?
माहित नाही.
सरळ बस, सरळ बस, पाय ते नीट कर, दुखतील परत. हम्म. बोल मला, स्कूल कसं गेलं स्कूलला? काय काय शिकवलं? टीचरचं नाव काय आहे तुझ्या?
हा, रियाना.
टी हां,
रियाना मिस.
रियाना मिस नाव आहे टीचरचं. आणि फ्रेंड कोण कोण बनले?
रियाना मिस आहे ना?
हां, रियाना मिस. त्यांनी काय सांगितलं तुला? आणि तुझं नाव विचारलं
अं, नाही.
का?
ए मग.
त्यांना माहित होतं तुझं नाव?
हा.
कसं काय?
अरे, माहितीच नाही होतं, मी सांगितलं.
हां.
हा, तिने सांगितलं.
आणि आणि काय म्हणाले मग टीचर?
आज सोड एकदम.
टीचर काय म्हणाले ते सांग मला.
आज हा तर आता हम्म.
हां, तुला चॉकलेट्स नाही दिले आज? मग खेळायला काय दिलं? खेळवणं
ते काही खेळलंच नाही ते.
का? मग काय केलं तू स्कूलला जाऊन?
खेळलंच नाही काही.
मग स्कूलला जाऊन केलं काय?
तरी काय नाही.
एकतर शांत मांडीवर बस.
मिस्टर बीट बघू दे.
नो. ऐक, तुझे फ्रेंड्स मला सांग.
मिस्टर बीट.
ते मोबाईल बाजूला ठेव, ते मोबाईलला ना वैताग देईल मला. तू पहिलं सांग, तुझे फ्रेंड्स कोण कोण बनले नवीन?
सगळे.
नाव काय?
तोच आहे अजून ह्या वर्षी पण.
आज फ्रेंड म्हणला त्या दिवशी माझं नाही होतं फ्रेंड.
नव्हता त्या दिवशी फ्रेंड तो. का नव्हता? लास्ट इयर तर तुझा तोच फ्रेंड होता ना उज्जैफा? सरळ बस, सरळ बस.
हा, लास्ट इयरला फ्रेंड लास्ट इयरला नाही होता, आज तर आहे.
लास्ट इयर नव्हता तो तुझा फ्रेंड?
लास्ट इयरला होता, दुसऱ्या तारखे नाही होता, आजच फ्रेंड आहे.
हा, एक तारखेला होता, एक दुसऱ्या तारखेला नव्हता तो फ्रेंड. आणि दुसरा संकेत?
संकेत संकेत तर नाही आला, मला माहित नाही फ्रेंड आहे का तो.
नाही, माहित नाही. हां हां अजून दुसरं कोण तुझं फ्रेंड आलं होतं मग लास्ट इयरवालं? कोण होतं?
मला
आणि काय ती काय तिचं नाव, ती मुलगी काय तिचं नाव?
कोण?
काय होती व्हॅनमधली मुलगी, काय तिचं नाव? व्हॅनमधली कोण, तुझी नाव काय तिचं?
विद्या.
विद्या आली होती?
नाही, आज नाही,
आणखी आणि दुसरी कोण? विद दुसरीचं नाव काय?
आम्हाला माहित नाही.
शिवानी ना?
शिवानी पण नाही, मला माहित नाही कोणी,
कोण नाही माहिती.
तिचंच नाव नाही माहित मला.
आणि ती बसमधली?
बस मधली छोटी वाली आ
हम्म? हम्म?
ती तर विद्या.
हम्म.
हा
म्हणजे लास्ट इयरचे सगळे फ्रेंड आहेत ना तुझ्या स्कूलमध्ये?
हा, बॉयसच फ्रेंड आहे माझे.
आहेत ना? हां, गर्ल्स नाही आहेत तुझ्या फ्रेंड?
हा, गर्ल्सला नाही, एक तर मी गर्ल्सला फ्रेंड नाही आहे.
नाही आहे तू त्यांचा फ्रेंड?
हा, बॉयसच आहे.
Good boy. हां, आणि मग तुझे बॉईज सगळे फ्रेंडचं काय झालं?
हा, काही नाही.
सगळे फ्रेंड बनवायचे असतात, बॉईज गर्ल्स सगळे फ्रेंड बनवायचे असतात.
का खरं का रे?
हम्म?
हा,
सगळेच आपले आहेत ना? मग टी टीचरनी काय सांगितलं? अभ्यास शिकवलं की नाही आज? हा, अभ्यास नाही शिकवला?
काय? नाही नाही नाही.
मग विचारलं नाही मम्मी काय करते, पप्पा काय करतात?
अय्या सोड
नाही, माझा प्रश्नाचं उत्तर मी गेम नाही देणार आहे, मी गेम खेळायला तुला देणार नाही आज.
हे बंद करू. अरे
तुला माझी आठवण नाही आली स्कूलमध्ये जाऊन?
मिस्टर बघ काय
स्कूलमध्ये जाऊन माझी आठवण नाही आली?
आली ना, आली.
कशासाठी? आणि ड्रायव्हर अंकल भेटले? हा,
नाही,
नाही. मग तू आलास घरी कसा?
बन बन बन
हा, ड्रायव्हर अंकल मग व्हॅन काय आपोआप चालत होते, ड्रायव्हर अंकल नव्हते चालवत?
नाही.
टिफिन संपला?
संपला.
गुड.
उल्लू बनाया.
मग जा.
नवीन असणाऱ्यांनी चॅनलला तेवढं सबस्क्राईब करून घ्या आणि हो, कमेंट करायला विसरू नका. सबस्क्राईब करायला देखील चार्जेस लागत नाहीत.
तर या वेळेला आम्ही पाण्याला चाललोय, कारण घरात पाणी नव्हतं. आमच्याकडे पा पिण्याच्या पाण्याची पण सोय नाही आहे आणि खर्चाच्या पाण्याची पण सोय नाही आहे. खर्चाच्या पाण्यासाठी आम्ही टँकर बोलवतो, पण पिण्याच्या पाण्याचा टँकर नाही आहे. त्यासाठी एक तर आपल्याला ते फिल्टरचं वर पाणी आणायला लागतं, नाहीतर मग पाण्याची गाडी येते, त्यातनं पाणी भरायला लागतं. आणि आज स्वेटर घातलंय कारण एवढी थंडी आहे ना आज, काय सांगायचं. बघू शकता या वेळेला रात कामावरती जाते मी, त्याच्यामुळं रात्री यायला साडे अकरा वा म्हणजे सं आता सध्या जायला साडे अकरा वाजलेत पाणी आणायला, घरी यायला वाजतात नऊ साडेनऊ. तर चला पाणी भरून येऊया.